पोटभर फोटो काढायला पाहिजे.
पोट भरात ते मोबाईलची मेमरी संपून चालली ना. हा
मोबाईलची मेमरी काही संपत नाही. हा.
हा सगळे
हा.
दोनशे छप्पन जी बी इंटरनल मेमरी पूर्ण झाली तुम्हाला.
सरिता दीदीला एक प्लेट दे.
गावातला बाळू लिंबाच्या बाबाचं बाळू आहे, आरोग्य खाते ते. असं मित्र आहे माझा एकदम जवळचा. आणि प्लॉट बघायला आलो तिथे घेतला गाडीवरून. हां हां घेतलं का?
घेते इकडे दैन तू चला रे गाडी आला.
तिची साडी पिकली, ती कशी पिकली
कोणाचं काय चाललंय?
तिचं वेगळीच वेगळीच मस्ती.
तिला ते साडी घालण्याचा आनंद किती झालाय तिला.
ये इकडं माझ्याकडे ये.
तिचा फोटो काढ ग ह्याच्यामध्ये. काढ ग बाई.
इकडं बघ, हे बघ, हे असं.
तुम्ही करा पाहिजे. तुम्ही दोघी गोलगप्पे सारखेच दिसायला.
त्यांना उशीला खोळ म्हणते आणखी.
हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज रविवार, रविवारची सुट्टी आणि आज कुठं आलेलो आहोत तर आज परत एकदा विद्याताईच्या शेतात. विद्याताईच्या घरचे म्हणते तुम्ही विद्याताईंचंच जास्त नाव घेता, तर आता विद्याताईच्या घरचे सर्व मंडळी मी तुम्हाला दाखवते आणि त्यांच्या शेतामध्ये आम्ही आलेलो आहेत. तर या पाठीमागे दिसतात त्या बघ, त्यांच्या आजच सासूबाई येतात. मोठ्यांपासून सुरू मोठ्यांपासून सुरुवात आणि त्याच्यानंतर ह्या विद्याताईची पुतणी, त्या आज सासूबाई विद्याताईच्या. नाव काय तुमचं ताई? हा, आणि तुम्ही?
बहीण.
विद्याताईची बहीण सीमा.
हॅलो, मी आत्याची मुलगी सीमा.
अरे डबल सीमा.
मी विद्याची बहीण साधना.
आणि इकडं
मी विद्याची मावशी अर्चना. मी वहिनी विद्याची. मी विद्याताईची जाऊ.
विद्याताईची सासूबाई.
सासूबाई येते.
वहिनी. मी वहिनी.
वहिनी दिसल्या का? आणि ह्या कोण आहेत? ओळखते का यांना? तू कोण आहे सांग लवकर. शौर्य आहे.
आर्या.
आणि ह्या विद्याताईच्या सासूबाई राहिल्याच होत्या.
खूप मस्त दिवस गेलेला कालचा. आणि पाहू शकता तुम्ही शेतातलं निसर्गरम्य असं छान वातावरण आणि गावाकडची माणसं सर्वच प्रेमळ. आणि भरपूर सारे आम्ही पण हुरडा खायला गेलेलो. आर्या, शौर्या, मी, साहेब, विद्याताईच्या दोन बहिणी, त्याच्यानंतर वहिनी वगैरे. आणि मस्त वाटतं ते शेतामध्ये एवढ्या छान चटण्या, पहा मुरकुल, तीन चार प्रकारचे चिवडे, त्याच्यानंतर म्हणजे ॲटम तर एवढे सारे होते की त्यांना पाहूनच पोट भरत होतं. म्हणजे पोट भरलं तरी मन भरत नव्हतं अशी अवस्था झालती. आणि शौर्या, आर्या त्यांना अगोदर घरून निघताना नको नको म्हणत होत्या आणि तिथं आल्याच्यानंतर मस्त खुश राहिल्या. आणि इकडं पहा पुरुष मंडळी, तर त्यांचं चिवडा चटण्या वगैरे वाढणं चालू होतं, कारण की हुरडा पार्टी. आणि हे ज्वारीचा चिवडा, हे हुरडा. <laughs> मस्त शेतामध्ये वेगळीच हे असते. इकडं साहेब बसलेले, हे विद्याताईचे सासरे. आणि टहाळ, तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहिती टहाळाला, आमच्या इकडं टहाळ हरभरा. आणि मस्त गरम गरम हुरडा भाजणं चालू आहे इकडल्या साईडला. हे आकटी म्हणतात, खड्डा करून जे करतात आमच्या इकडे त्याला आकटी म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि छान ज्वारीचे कणसं, त्याच्यानंतर आपला अगोदर हे ज्वारीचा झालेला हुरडा आणि त्याच्यानंतर लगेचच गव्हाचा, हरभरे भाजले परत. म्हणजे भरपूर काही खायला एवढं होतं की पाहून तोंडाला पाणी सुटत होतं आणि खाऊन पोट भरत नव्हतं असं म्हटलं, आणि मन भरत पण खूप. आणि झाडाची सावली पण खूप दाट होती छानपैकी. साहेबांनी पण हुरड्याचा आनंद घेतला. आमची ड्युटी दगदग तर चालूच असती, त्याच्यामधून वेळात वेळ काढून. आणि सेलूच्या जवळच त्यांचं गाव आहे पाच किलोमीटरवर, त्याच्यामुळं आम्हाला पण जायला जमलं. आणि खूप खूप दिवसाचं जायचं जायचं आ आज मुहूर्त लागला रविवार असल्यामुळे, म्हणजे काल, आणि जाऊन आलो. आणि तिथं गेल्याच्यानंतर भरपूर सारे मंडळी
संतोष भैयाचे फ्रेंड सर्कल, पाहुणे काही. तर मला तर एवढ्यांचे नावं वगैरे काही माहिती नाहीत, पण सर्वांनी हुरडा पार्टीचा आनंद घेतला आणि छान वाटलं. विद्याताई सांगायला हे वाडा ते वाडा. आणि हे पहा, या चौघांकडं पाहिलं की मला लहानपणीची माझीच आठवण आली. हे मस्त म्हणजे हुरडा काठीनी म्हणजे ते मारतात आणि त्याच्यातून नंतर हुरडा निघतो. हे ज्वारीचे कणसं येतं. एकदा लहानपणी आम्ही म्हणजे असंच धरलं होतं शेतामध्ये, हुरडा पार्टी चालू होतं आणि मला खूप कंटाळा आला, म्हणजे भरपूर सारे हुरडा खायला आलेले आणि मी काय केलं, मला धरायला लावलं एका साईडनी आणि होत होत आला हुरडा की सोडून दिला. तसं मला हे व्हिडिओ पाहायला की मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. तेव्हा थोडाशी मार खाल्ला होता, टप्पू खाल्ले होते, पण हसायला मात्र भरपूर आले. सगळे पाहुणे पण हसत होते तेव्हा, म्हणत होते हां मुद्दामून हिने सोडून दिलं. त्यांना परत ते हुरडा भाजावा लागला, परत तेवढी मेहनत ते ठोकायची म्हणजे त्याला मारण्याची आणि त्याच्यातून हुरडा काढण्याची खूप सारी मेहनत असती. आणि ते सर्व झाल्याच्यानंतर कधी सुटतंय आणि मी जाणून बुजून सोडून दिलं तर त्याच्यामुळं मार खाल्ला होता. पण मस्त शेतामध्ये जाऊन गरम गरम भाजलेला हुरडा आयता तर कधी पण खातो, पण असा पाहून समोर शेतातला खाण्याची मजाच वेगळी. आणि त्यांचं शेत पण रोडलाच होतं कॅलनला, त्याच्यामुळं गाड्या वगैरे तिथपर्यंत गेल्या. आणि पहा शेताच्या तिथं आखाडा किती छान आहे, मस्त सावली पण होती. आणि एवढा गोपाळकाला किती जणी आम्ही आणि तेवढेच चिल्ले पिल्ले. ही छोटी मुलगी आहे ती आस्था आहे, तिला आपले पोलीस जोडीचे व्हिडिओ खूप आवडते. ती म्हणजे आम्ही जायच्या अगोदरपासून तिच्या मम्मीला म्हणत होती, म्हणा कधी येणार आहेत त्या, कधी येणार आहेत, कधी येणार आहेत. आणि भरपूर साऱ्यांच्या म्हणजे माझ्या पण काही ओळखी नव्हत्या, आज झाल्या. आणि ह्या विद्याताईच्या आत्याबाई, ह्या आजी. आणि गावाकडची माणसं म्हणतात जसं खूप प्रेमळ असतात. आणि हेच जर म्हणजे सिटीला वगैरे एवढं कोणाचं वेळ नसतो एकमेकाकडे जायला वगैरे, पण वेळात वेळ काढून रविवार असल्यामुळं सर्वच जालन्याहून पण काही पाहुणे आलते त्यांचे. आणि गावाचे बाकीच्या काही नावं माहिती नाही तर मला, पण भरपूर सारे मित्र परिवार. इकडं पहा साहेब, त्या सो सोबत साखरे भैया, त्याच्यानंतर विद्याताईचे सासरे आणि इकडले त्यांचे पाहुणे मंडळी.
असे म्हणजे जायला वेळ कमी असतो आम्हाला पण कुठे. आणि परत जाऊन आल्याच्यानंतर साहेब म्हणते बरं झालं अस्मिता तुझं ऐकलो आणि आलो, नाही तर साहेबांना पण काम होतंच. साहेब म्हणू लागले जाऊ दे तुम्ही जाता का, मी म्हणलं मी नाही जाणार, मग तुम्ही येणार असलात तर जाऊ. आणि हे पहा साहेबाची लाडकी, एवढ्या माणसामध्ये तिला करमतच नव्हतं. काही सांगायचं असलं की किती हळूच कानात जाऊन सांगायली. <laughs> म्हणजे त्यांच्या त्यांच्या सोडतच नाही शौर्या, कुठे जरी गेले तरी पप्पा पाहिजेत म्हणजे पाहिजेतच. आणि हे आला बघा आवडता हुरडा. मला ज्वारीपेक्षा गव्हाचा हुरडा खायला खूप आवडतो, कारण की गव्हाचा हुरडा इतका छान गुळमट गुळमट लागतो आणि चव पण मस्त असते. ज्वारीचा असतो पण गव्हाचा न म्हणजे चोळून खाण्यात जी मजा आहे ती ज्वारीचा हुरडा खाण्यात नाही, एवढा गव्हाचा हुरडा खाण्यात आहे. कोणी कोणी गव्हाचा हुरडा खाल्लेला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि विशेष असा भाजताना हातावर चोळून खाल्लेला हुरडा, त्याची मजाच वेगळी. आणि हे हुरडा पार्टी जेव्हा भाजत वगैरे होते तर तेव्हा आर्या म्हणत होती मम्मी हे काय असतं, तर तेव्हा आर्याला पण सांगितलं हे हुरडा असतो बेटा, हे असा असा चोळून खातात. आणि म्हणजे लेकरांना शेतात आणलं तर शेतात काय आहे काय नाही ते कळतं. आणि काही वेळ आपल्या म्हणजे प्रात्यक्षिकमध्ये पण लेकरांना सांगावं लागतो. एरवी तर त्यांच्या अभ्यासातून वगैरे कळतंय शेती काय असते काय नाही, पण समोर शेतामध्ये जाऊन जर त्यांना माहिती जर दिली शेताची, हे आपलं शेत हे ते शेतकरी असं पिकवतात तसं पिकवतात, तर त्यांना अजून चांगल्या प्रकारे समजेल.
ए का ना एकीकडले घेऊ का?
आणि हे पहा हे लेकरं कसे पाहायले तर हे मस्त ते तोडून म्हणजे आता हे पण त्याला ह्या ठुशांना पण ते काढणार. आता चोळायला एवढे साऱ्या माणसाचं चोळू तर शकत नाहीत, त्याच्यामुळं ते काठीनेच मारणार आहे त्याला आणि त्यातून मग गव्हाचा हुरडा पण निघणार. तर ग गव्हाचा हुरडा कसा निघतो त्यासाठी हे एवढे चिलेपिले पाहण्यासाठी आतुर आहेत. आणि इकडं आमच्या गप्पा गोष्टी खूप रंगल्या होत्या. नवीन नवरी कशी सांगायली असं तसं. <laughs> हिला एकच महिना झाला हिच्या लग्नाला, विद्याताईची पुतणी आहे. त्या पलीकडं विद्याताईची आत्याची मुलगी, त्या ॲडव्होकेट येतात. आणि इकडं आजीबाई, सासूबाई, खूप साऱ्यांसोबत ओळखी झाल्या आणि छान पण वाटलं गप्पा गोष्टी करून.
असे म्हणजे कमी वेळ असतो की आणि नाही नाही म्हटलं तरी आम्ही शेतामध्ये तीन साडेतीन तास होतो. दोन वाजता गेलोत आणि चार चार पाच वाजता परत आलो. तर खूप मस्त वाटलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? हुरडा जर तुम्ही खाल्ला नसेल तर नक्की हुरडा खायला शेतामध्ये जा. मित्राच्या जा, पाहुण्याच्या जा, स्वतःच्या जा, पण जा. आपला वेळ आपल्यासाठी आणि आपल्या परिवारासाठी नक्की द्या. गडबड घाई कामं तर रोजचेच असतात. आणि हे पहा गव्हाचा हुरडा कसा हे करायला तर, आणि जसं मारलं तसं त्यातून हुरडा निघतो बाहेर. आणि खूप मेहनत लागते ते हुरडा काढायला. खायला मस्त लागतो तेवढीच. प्रत्येक म्हणजे कष्ट केले तर काही पण भेटतं म्हणतात ना, तर ह्याचे कष्टच येतं ते हुरडा काढायचे करायचे. आणि हे पहा एवढा हुरडा निघालेला छानपैकी त्याच्यातून. आणि त्याच्यानंतर त्यांनी मस्त ते साईडला वरचे वरच्या ठुशा काढल्या. त्याच्यानंतर ते उधळला आणि आपला रेडी झालेला आहे हुरडा खायला. आणि एवढं सारं आज पुरुष मंडळीने हुरडा केला आणि महिला मंडळीने बसून आरामशीर खाल्लेला आहे. आणि जी गरम गरम हुरडा खाण्याची मजा आहे ती कशातच नाही. आणि शौर्याला फक्त ते बाळ घ्यायचं होतं, मला भीती वाटत होती शौर्या पाडती काय त्या बाळाला, मग मी घेतलं आणि म्हणलं खेळ आता तिच्यासोबत. आणि इकडं गव्हाचा हुरडा आला आणि चला हुरडा खा आता, म्हणलं धर पिल्लू आता हुरडा खातो. <laughs> तर शौर्याने घेतलंच एकदाचं आणि मस्त हुरडा खाल्लेला आहे. आणि हुरडा खाऊन आता थोडेसे फोटोशूट व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी आणि त्यांचं शेत पाहण्यासाठी शेतामध्ये मुक्ता, मी, विद्या, विद्याताई आणि त्यांची पाहुणे मंडळी बाकीचे शेताला म्हणजे शेतामध्ये वेडा करण्यासाठी, शेत शिवार फिरण्यासाठी ह्या अर्चनाताई मस्त एन्जॉय केला आजचा. म्हणजे जे लाईफमधले दोन चार तास मस्त आनंदात गेले, तर बाकी तर ड्युटी हे ते चालूच असतं, पण आपला वेळ आपल्यासाठी, आपल्या लेकरांसाठी आणि स्वतःसाठी ही पहा आस्था. आणि त्या ॲडव्होकेट ताई, तिच्या मागे आस्थाची मम्मी, आणि आम्ही आलो की सर्वच आल्या आणि छान मग आम्ही परत फोटोशूट वगैरे केलेले. आणि एवढ्या जणींनी काहींचे छोटे छोटे बाळ होते आणि त्यांना पण म्हणजे रडत पण होतं ते, कोणाकडे जायत पण नव्हतं, त्या ताईला परेशान केलं त्यांनी. पण मजा वाटली आणि थोडंसं चेंज वातावरण, घरात घर दार, घरातले कामं तर सर्वांनाच असते.
पण त्यामधून पण थोडासा वेगळेपणा आणि निसर्गाच्या सानिध्यात छान वातावरण मस्त. त्यानंतर साहेबाचं आणि आमचं फोटोशूट झालं आणि साहेब काय म्हणतात पहा.
हे बघा, फोटो काढले चार पाच.
हा. काय झालं?
अजून दोन चार काढा म्हणले, नाही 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 बस झाली म्हणे, चला चला आता उशीर झालाय.
बस झाले ना मग काय आता काय काय
हा पोटभर फोटो काढायला पाहिजे.
पोट भरात ते मोबाईलची मेमरी संपून चालली ना. हा
मोबाईलची मेमरी काही संपत नाही. हा
हा सगळे दोनशे छप्पन जी बी इंटरनल मेमरी पूर्ण झाली तुम्हाला. Delete some photos or videos म्हणते ते.
जाऊ द्या हो, तसंच म्हणू नका. चला घरी जायचंय घरी. किती वेळ इथंच बसतात काय? हो, हुरडा खाल्ला, गहू खाल्ले, त्याची माती घेऊन जाता काय दिसायला का?
अरे गोबी राहिली बघायची.
हा गोबी का?
गोबी ती तिकडे एक फुल आहे, एकच फुल आहे, बाकी गेली विकायला.
हे इथं बी दिसायले की हो, हे काय आहे ना इथं बी आहेत की हो, हे काय हे हे बघा.
ती काय पलीकडे आहेत आहेत, हे काय बरेच येते. ती पण ते तिकडे पलीकडे आहे.
हा मी तर करू शकतो. इकडे बघ, हे बघ, हे असं.
अरे हळूचा. हा.
चला चला.
त्याच्यानंतर खेळणं झालं, फिरणं झालं. आमचे जेवण अगोदरच झालते, पुरुष मंडळीचे जेवण राहिले होते. नंतर यांनी मस्त वनभोजन म्हटल्यावानी मस्त शेतामध्ये छान जेवण केलेलं. आणि जेवण करून आता निघण्याची वेळ जेव्हा झाली तर तेव्हा विद्याताईच्या म्हणजे चुलत सासऱ्याचं शेतामध्येच घर आहे, तर मग त्यांच्या तिकडे गेलोत. आणि तिथं त्यांच्या म्हणजे बाहेर इतका मोठा हौद होता, त्यामध्ये शौर्या पाणी खेळायली आणि तिला खूप खुशी व्हायली. म्हणती मम्मी हे छोटा स्विमिंग पूल आहे का गं, आणि यामध्ये पोहू शकते का मी? मी म्हणलं नाही, त्यामध्ये पोहू शकत नाही, थंडीचे दिवस आहे तर उन्हाळ्यात येऊ तेव्हा त्यामध्ये तू नक्की पोहो म्हटलं, आता नको बाई. तर ती बाजूला जी दिदी होती त्या दिदीला म्हणती चला आपण दोघीजणी मध्ये खेळू. ती म्हणती नको, तुझी मम्मी मारल मला. आणि त्याच्यानंतर ससे होते, पहा किती सुंदर दोन ससे. आणि त्या सशाला पकडण्यासाठी आर्या शौर्या हे करू लागल्या. मिळलं नाही म्हणलं पकडत नसतात, त्यांना भीती वाटत असते, म्हणलं असंच बाहेरून पहा. आणि ते ससे पाहून पण खूप खुश झाले ह्या दोघी. आणि त्याच्यानंतर विद्याताईच्या सासूबाईच्या घरी आलेलो आणि तिथं आल्याच्यानंतर पाहुणचार चहा पाणी वगैरे झालेलं. आणि मग आपल्या आता निघताना पाहुण्या म्हटल्यावर सर्व तर हळदी कुंकू आणि विशेष रविवार असल्यामुळं कसं हे पहा, आजीबाईच्या बटव्यातून किती सारे ब्लाऊज पीस निघाले. म्हणतात ना, घरात मोठं माणूस असलं म्हणजे की माया वगैरे असते. आणि त्यांनी पहा सर्व हे ब्लाऊज पीस काढले आणि म्हणे तसं कसं जाऊ देईल बाई म्हणे. आणि सर्वांना जेवढ्या आम्ही गेलेलो तेवढ्यांना त्यांनी ब्लाऊज पीस घातलेले. आणि खरंच म्हणतात ना, म्हणजे त्या ब्लाऊज पीस पिसापेक्षा त्यांची माया, त्यांची ममता आणि घरी आलेली म्हणजे सुवासीन तसं नाही जाऊ द्यायची प्रथा गावाकडची ती वेगळीच. आता सिटीला कोणी दोन बूट कुंकू लावायला पण त्यांना वेळ नसते, असे अशी कंडिशन आहे. पण गावाकडचे माणसं ते माणसंच असतात. आम्ही हसायलोच सगळे, आजीबाईंनी सर्वांसाठी पिसं काढले म्हणतात हां तसं कसं जाऊ देईल बाई. आणि विशेष पुन्हा ब्लाऊज पीस बघा मॅचिंग आले प्रत्येकीला, यांचं येलो येलोवर, त्यांना राणी कलरचं. आणि प्रत्येकीला हे बघा यांच्या साडीसारखे सेम दिल्यासारखे दिले. आजीबाईच्या पहा लक्ष, सारखे सारखे प्रत्येकीलाच दिले. आणि यांना जांभळं. आणि अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.